Manoj Jarange Patil तळ्यात मळ्यात. मराठा आरक्षण आंदोलनाचे सरसेनापती व अंतरवाली सराटी ते मुंबई महायात्रेचे नायक मनोजदादा जरांगे शेवटी हडबडले गडबडले. लोकसभा निवडणूक तोंडावर आली असताना पाठिंबा देणार नाही, उमेदवारसुद्धा देणार नाही, दारात आलेल्या लढाईला घाबरून सैनिकांना शस्त्र हाती घेऊ नका, मैदानातही उतरू नका म्हणून सांगायचे, हे कशाचे लक्षण आहे? जरांगे पाटील एकतर पंगा घ्यायचा नाही, घेतला तर नंगा करूनच सोडायचे. मराठा समाजाची सर्वात जास्त हानी राजकारण्यांनी केली. छगन भुजबळ, fadnavis यांच्यावर आक्षेप होता, त्यासाठी मराठा तरुणांवर केसेस पडल्या. तुम्हाला लढाईतून माघार घ्यायचीच होती, मग तरुणांना फुकटात फासावर लटकवले. रोजच उगवत्या सूर्याला नमस्कार करावा लागतो. कोणी म्हणतो म्हणून सूर्य उगवत नाही. उगवत्या सूर्याच्या साक्षीने आपले नसीब घडवावे लागते. आज तुम्ही पाठिंबा दिला नाही किंवा उमेदवार उतरवला नाही तर पुन्हा ये रे माझ्या मागल्या वळू पुन्हा मजबूतीने खुर्चीवर बसतील, पुन्हा लोखंडाचे चणे चघळावे लागतील. हार जीत होतच असते. जर लढाई लढायचीच नाही तर मग बाजार गप्पा मारण्यात अर्थ नाही. सेनापतीनेच हत्यार फेकले तर सैनिकांनी माना पुढे करायच्या काय? मराठा आरक्षण आंदोलनाची धास्ती दिल्लीला होती. ऐन निवडणुकीत त्यांचे हृदयाचे ठोके वाढले होते. काही सकारात्मक जुळवाजुळव झाली असती. तुम्हाला कोण अवदसा आठवली? दिल्लीत एक जरी मराठा खासदार निवडून गेला तरी सरकारचे वारे न्यारे करू शकतो. राजकारण्यांना हे चांगलेच अवगत आहे. त्यामुळेच तुमचे कोणीतरी ब्रेन हॅमरिंग केले असावे. त्यावर उपाय म्हणजे ब्रेन वॉश करून घ्या. लोकसभा निघून गेली की कुत्र्यासारखी अवस्था होईल. कोणी वळचणीला सुद्धा उभे राहू देणार नाही. मराठा तरुण बेमौत मारले जातील. लेकरं बाळे हे भावनिक शब्द फेकून द्या. आरपारच्या लढाईसाठी मैदानात उतरा. आम्हाला एवढे समर्थन मिळाले असते तर मुंबईतच घुसलो असतो. मग झाले असते दूध का दूध आणि पाणी का पाणी. आपण चोर आहोत काय सबुरीने घ्यायला? समोर शिरजोर उभे असतील तर नाक दाबून तोंड उघडावेच लागेल. समय कोणासाठी थांबत नाही. आता आपण ठरवायचे समयाच्या फेऱ्यात अडकायचे किंवा आपण आपला फेरा निर्माण करायचा. जरांगे पाटील मराठा आंदोलन वादळ म्हणून ओळखले गेले, वावटळ म्हणून नाही. मग तळ्यात मळ्यात कशासाठी? होऊनच जाऊ द्या, एक घाव आणि 100 तुकडं. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.